Hello hello
Hello hello check hello hello hello.
hello.
तर पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी वाणाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हा, झोपलेव नाही ना? झोपलेव नाही ना? हा, म्हणून असा आवाज जरा येऊ द्या, असा आवाज येऊ द्या, कारण झोप मित्रांनो ही माणसाला निश्चित हवी आहे, पण ती अशा ठिकाणी नको. आणि म्हणून बघा शाहिरांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने मी माझा कार्यक्रम ठेवला, मी माझी प्रथम फेरी ठेवली, त्या पद्धतीने शाहिरांनी त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणून त्याच अनुषंगानं या ठिकाणी बुवा बारी करतोय. शाहिरांना एक देखील सांगणं आहे माझं, बुवा सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं सादरीकरण केलं, पण बुवा कुठेतरी अशी अपेक्षा होती की माझ्या मागून येण्याचा प्रयत्न कराल. माझ्या गाण्याची नाही म्हणत मी, पण माझ्या गवळीला तरी कुठेतरी हात घालाल बुवा, तुम्ही नाही घातलात. आणि असं बुवा तुमचा ही सुरुवात आहे. आणि आम्ही पण काय मोठा नाही बुवा, आम्ही पण शिकतोय अजून.
हा, आता काय असं बुवा आहे तुरेवालं जे आम्हाला स्वतःपेक्षा मोठं करताय. आणि म्हणून बुवा तुम्हाला खरंच खूप साऱ्या शुभेच्छा देतो. गोड गाळा आहे, आई सरस्वतीची देण आहे तुमच्या गळ्यात, ती अशीच टिकवून ठेवा. पण बुवा रंगमंचावरती उभं राहिल्यावर असं मुलमुलीत नाही बुवा, जरा वाटलं पाहिजे बुवा मर्द गडी तुरेवाला आहे. आणि अशी बुवा बारी करा अशी, भले तुम्ही मला वावगं बोलू नका, चुकीचं बोलू नका, पण उभा राहिल्यावर गडी कसा, तुम्ही तुरेवाला हो, गडी पेटला पाहिजे नुसता बुवा. लाईट जायच्या आत आज जर मेणबत्ती विजली तर जाता कुठं. आणि म्हणून असो शाहिरांनी सुंदर या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. शाहिरांची सुरुवात सुंदर होती. मेरे सांसों में बसा है तेरा ही एक नाम, तेरी याद हम सफर सुबह शाम. प्रयत्न सुंदर होता, पण थोडस बुवा वावटीला लागलं, वावलं असं बुवा. पण मी आज तुम्हाला काहीही वावगं बोलणार नाही. तुम्ही जशी बारी केली आहे ना, नाहीतर आज कसा बुवा आपला दोघांचा हा संसार आहे, बरोबर आहे ना. मी आज तुमची बायको आहे, जरी तुम्ही माझ्यापेक्षा थोडं कौलं असाल तरी मी आज तुमची बायको आहे. आणि
एक मिनिट हा, एक मिनिट. आयोजक कोण आहे? आयोजकांना पाठवा ना इथे. आयोजक कोण आहे त्यांना पाठवा इथे.
आयोजकांना एक विनंती आहे जरा, त्यांनी सुंदर स्तवन महाराजांना त्यांनी स्तवन या ठिकाणी ठेवली. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, त्या राजधानीवरती अहो भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. डिस्टर्ब होते सारखं, दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपवणार आहे. सुंदर या ठिकाणी शाहिरांनी गण पण चांगला ठेवला होता बुवाना. निश्चित बुवा शाहिरा तुम्हाला एक सांगणार आहे, गणाची कठीण, गणाला भाग हात कुठल्याही शाहिराने घालायचा नाही. आणि म्हणून निश्चित शाहिरांचे देखील या ठिकाणी जो गण होता तो गण बुवाने या ठिकाणी चांगला गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेरी जिंदगी मेरा प्यार याद आ रहा है, आने वाला है जो वो करीब आ रहा है. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा, आके मेरी हाथों में मेहंदी तू ही रचा जा, आजा राजा असं या ठिकाणी बुवांच्या गाण्याची चाल होती. आता बघा मित्रांनो, जर जर आज माझा नवरदेव नवऱ्यानं जर बायको जास्त काय त्रास दिलेला नाही तर बायको पण काय तुमच्या आज मानगोटी बसणार नाही बुवा. आणि म्हणून नाहीतर नाहीतर या रंगमंचावरती या वर्षी अगदी माझ्या रसिक राजाच्या पुण्याईनं सुंदर असे साहीच्या साही कार्यक्रम हाऊसफुल गेले. हा सातवा कार्यक्रम आहे बुवा. पण आज तुम्ही ज्या पद्धतीने कार्यक्रम ठेवला त्याच पद्धतीने तुमच्या मागून जाण्याचा प्रयत्न करतोय. नाहीतर राजेश बुवा वारी काय करतो बुवा हे निश्चितपणे हा, अगदी बुवा मोठा नाही, राजेश बुवा मोठा नाहीच आहे, अजून शिकतोय. राजेश बुवा देखील तुमच्यासारखाच आहे, अजून शिकतोय. म्हणून पहिला विषय बुवा, जास्त तुम्हाला काय बुवा आज झोपवत नाही बुवा, मजा करायची आपल्याला, गोड असा खेळत बारी करायचे, संसार टेकला पाहिजे आपला, म्हणून म्हणतोय. आर होऊ दे तुझं आणि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. अशी चाल आहे बुवा विषय का. केलं मामान काम आग लावून तमाम. पंधरे माऊली विषय का. अहो केलं मामान काम आग लावून तमाम, नाही ठेवलाय नेम तो आहे हराम. आर आणू नाव त्यानं साधलाय डाव, आर आणू नाव त्यानं साधलाय डाव, होती वाईट नियत त्याची. आज जाऊन तू पोल खोल याची, बघा आज जाऊन तू पोल खोल याची, आई जवळी बोल याची. बघा विषय, आज जाऊन तू पोल खोल याची, आय जवळी बोल याची. विषय असा आहे, शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय, तू पांडवांची तुझ्या आईजवळ खोटी तक्रार करून त्यांना राज्यातून हाकलून दे. असं कोण सांगताय? शकुनी मामा दुर्योधनाला सांगतोय, आपल्या भाच्याला सांगतोय. एवढाच विषय म्हणून म्हणायचंय, केलं मामान काम आग लावून तमाम, नाही ठेवलाई नेम तो आहे हराम. अरे आणून आव साधलाई डाव, होती वाईट नियत त्याची. आज जाऊन पोल खोल तू याची, आज जाऊन तू पोल खोल याची, आई जवळी बोल याची, आज जाऊन तू पोल खोल याची, आई जवळी बोल याची.
आज जाऊन तू पोल खोलयाची, आय जवळी बोलयाची. आज जाऊन तू पोल खोलयाची, आय जवळी बोलयाची.
केलं मामन काम आग लावून तमाम, नाही ठेवलाई नेम तो आहे हराम. अरे आणून आव साधलाई डाव, आणू नाव साधलाई डाव, होती वाईट सत्याची.
आज जाऊन तू बोल बोलयाची, आय जवली बोलयाची, आज जाऊन तू बोल बोलयाची, आय जवली बोलयाची, आज जाऊन तू बोल बोलयाची, आय जवली बोलयाची, आज जाऊन तू बोल बोलयाची, आय जवली बोलयाची.
आणि म्हणून शाहीर वेळ कमी आहे, वेळेला बंधन देणं प्रत्येक शाहिराचं काम आहे. आणि म्हणून वेळेच्या अभावी एक एक फक्त मुकड्यामध्ये बुवा गाणी घेतोय. शाहिरांनी त्यांच्या गवळणीचा विषय घ्यायला, बुवानी माझ्या गवळणीला का हात घातला नाही, सुंदर बुवांचा विषय त्यांनी पण आज प्रेमातच गवळण या ठिकाणी गायलेली आहे. आणि म्हणून दादा वरती येऊ द्या शाहिरांचा विषय. आमचे साऊंडवाले राजेश दादा पड्याळ यांच्याकडून खास करून आमच्या अविनाश दादांसाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आणि मानाची मुद्रा करतो. आणि म्हणून बघा शाहिरांची गवळण. अरे ज्याच्यामुळे तुझी मानवर त्यानं केला या साऱ्यांचं भर, अशी बुवांची चाल आहे गवळणीची. शब्द होते बुवांची, ऐका. तू होती हृदयाची राणी, दारा रा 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 रा, मग फसवलं त्याला कोणी, तू अंतकरणात असून राधे काना कळाला चक्र पाणी. असा शाहिरांचा गवळणीचा सुंदर विषय होता. म्हणून बघा तुमच्या गवळणीला या ठिकाणी कटिंग देतोय, उत्तर देतोय, म्हणून म्हणायचंय हे अनयाची मी राधा राणी, तुझ्यासाठी मी होते दिवाणी. त्या अनयाची मी राधा राणी, तुझ्यासाठी मी होते दिवाणी, तू आहे जगाचा धनी. नाही तू नाही झाला तू माझा तरी तुला मी. राधा काय म्हणते, मी जरी त्या अनयाची राधा होते, जरी मी त्या अनयाची बायको होते, पण तुझ्यासाठी मी फक्त दिवाणी होते. म्हणून म्हणते तू आहे जगाचा धनी, नाही झाला तू माझा तरी तुला मी, कान्हा नाही झाला तू माझा तरी तुला मी, अरे भरलाय माझ्या मनी. नाही झाला तू माझा तरी तुला मी, भरलाय माझ्या मनी. नाही झाला तू माझा तरी तुला मी, भरलाय माझ्या मनी.
नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी, नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी.
अनयाची मी राधा राणी, तुझ्यासाठी मी होती दिवाणी. अनयाची मी राधा राणी, तुझ्यासाठी मी होती दिवाणी.
तू आहे जगाचा धनी,
नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी, नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी, नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी, नाही झाला तू माझा तरी तुला मी भरलाय माझ्या मनी.
दुसरा मुद्दा, शाहिराने जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, निश्चितपणे प्रत्येक वेळेला प्रत्येक शाहीर आपापल्या परीनं उत्तर देण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आणि शाहीर आज देखील तुम्ही जे माझं उत्तर दिलेलं आहे ते बुवा शंभर टक्के चुकलेलं आहे. वासू आणि घराणं हे म्हणजे कलगीतुऱ्यातली एक शान आहे. आणि म्हणून निश्चित आदरणीय मधुकर बाबा पंधेरे असतील, तुषारजी पंधेरे माऊली असतील, यांच्या माध्यमातून तुम्ही निश्चित बुवा आमच्या विषयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. पण आज जे तुमचं उत्तर या ठिकाणी तुम्ही दिलंय ते शाप चुकलेलं आहे बुवा. राहिला विषय शाहिरांचा जो माझ्यावरती विषय आहे त्या विषयाचा बुवा माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा ग्रंथाचा पुरावा नाही आणि म्हणून तुमच्या विषयाला हात घालत नाही बुवा. पण निश्चित तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन. शाहिरांनी शेवटचा एक प्रश्न पद्य गायलं, त्यात बुवा बोललंय गडी लागतो तोलाचा या कसलेल्या तुरेवाल्याचा. बुवा तुम्हाला काय सांगू, तुम्हाला दम माझा मी आज लय दाखवला असता, पण काय म्हणतात ना कुठेतरी आज व्यसन टवतोय थोडीशी मी स्वतःला पण आणि तुम्हाला पण बुवा. सुंदर गळा आहे बुवा. आणि म्हणून हसत खेळत आपला तुमचा आणि माझा आता या ठिकाणी जोड लागेल बुवा हळूहळू, कारण या ठिकाणी खरी अर्थानं त्या कार्यक्रमाला मजा तेव्हाच येते जेव्हा दोन्ही शाहीर तेवढ्या तोला मोलाचे असतात. आणि निश्चित बुवा सुंदर गाळा आहे. तुम्हाला अजून सांगतो, माझ्या या संपूर्ण संचाकडून, माझ्या स्वतःकडून तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि बुवा एक मजेशीर गमतीदार विषय या ठिकाणी एक ठेवतोय, हे भारी या ठिकाणी संपवतोय. म्हणून म्हणायचं एका मोकळ्यात बघा. हा अरे पाटलांचा बैल गाडा गाडा त्यान घाटात केलाय राडा. म्हणून विषय का आहे लबाड हरामी साला, याला धरून चांगला जोडा. बघा आहे लबाडी हरामी साला, याला धरून चांगला जोडा. आला का राया माझ्या शिराडा राडा. विषय कसा आहे बघा, रंभा नावाच्या असुराने धुमक पावली, रंभा नावाच्या असुराने एका उन्हाळ म्हशीला भोग दिला आणि त्यानंतर त्या उन्हाळ म्हशीला भोग दिल्यानंतर त्या म्हशीच्या उदरातून महिषासूर नावाचा राक्षस जन्माला आला. तो एवढा उन्मत्त झाला होता की त्या राक्षसाचा, त्या महिषासूर राक्षसाचा वध, त्या महिषासूर त्या महिषासुराचा वध महिषासूर मर्दिनीने केला का दुर्गा मातेने केला, हाच हा विषय. आता वांजोट्या म्हशीच्या पोटी जन्माला आलेला तो राक्षस, त्याचं नाव काय होतं? महिषासूर. आता म्हशीच्या पोटात कोण येतोय तो भाऊ विषय आहे का? म्हणून म्हणायचंय आहे लबाड हरामी साला, याला धरून चांगला जोडा. आहे लबाड हरामी साला, याला धरून चांगला जोडा. आला का राया माझ्या शिराडा राडा, आला का राया माझ्या शिराडा, पोटी म्हशीच्या आला हरियाणा. आला का राया माझ्या शिराडा, पोटी म्हशीच्या आला हरियाणा.
आला का राया माझ्या शिराडा, आला म्हशीच्या पोटी हरेडा आला कराया माझ्या शिराडा, पोटी म्हशीच्या आला हरेडा.
हे आहे ना बाड हरामी साला, याला धरून चांगला सोडा. आहे ना बाड हरामी साला, याला धरून चांगला सोडा.
आला कराया माझ्या शिराडा राडा, पोटी म्हशीच्या आला हरेडा. आला कराया माझ्या शिराडा राडा, आला म्हशीच्या पोटी हरेडा. आला कराया माझ्या शिराडा राडा, पोटी म्हशीच्या आला हरेडा. आला कराया माझ्या शिराडा राडा, आला म्हशीच्या पोटी हरेडा.
आणि म्हणून मित्रांनो, रात्र थोडी सोंग फार. या ठिकाणी आज पुन्हा एकदा या आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो. या छोट्याशा शाहिराला या सेवेची संधी दिली. शाहीरांना देखील एक सांगणं आहे बुवा, या ठिकाणी आपण कार्यक्रम करत असताना निश्चित तुम्ही कोणाला वावगं बोलू नका, तुम्ही कोणाला चुकीचं बोलू नका, पण कार्यक्रम करत असताना तो शाहीर म्हणून या साजामध्ये शोभला पाहिजे आणि शाहीरची धमक निश्चित तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो, या वर्षी एक सांगायला थोडंसं दुःख पण होतंय की या मुंबई रंगमंचावरचा या हंगामातला हा माझा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे आणि त्याचे सर्व साक्षीदार तुम्ही आहात. आणि म्हणून मित्रांनो, या माझ्या रसिक राजानं अगदी राजेश निकम हा कालचा गाणारा पोर आहे, पण त्याला तुम्ही अगदी साहीच्या साही त्याचे शो आपण सर्वांनी हाऊसफुल केलेत. हे तुमचं फक्त या छोट्याशा शाहिरावरचं असणारं प्रेम आहे. आणि म्हणून हा एक मुकडा माझ्या रसिक राजासाठी गातोय आणि माझी बारी या ठिकाणी संपवतोय. म्हणून म्हणायचंय, हो अनमोल प्रेम तुमचं, अनमोल प्रेम तुमचं आलं नशिबी माझ्याच. हे माय बाबा, आणि एवढं प्रेम दिलं की हा शाहीर मरेपर्यंत तुझे उपकार कधी विसरणार नाही. म्हणून म्हणायचंय, अनमोल प्रेम तुमचं आलं नशिबी माझ्याच, कसे फेडू मी उपकार, बघा कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजाच, कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजाच.
कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा, कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा.
ओ अनमोल प्रेम तुमचं आलं नशिबी माझ्याच, अनमोल प्रेम तुमचं आलं नशिबी माझ्याच,
कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा, कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा, कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा, कसे फेडू मी उपकार माझ्या रसिक राजा.
आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. या छोट्याशा शाहिरावरती तुमचा असाच आशीर्वाद, तुमचं प्रेम कायम राहू देत हे आशा बाळगतो. सर्वांना एक विनंती आहे, आपापल्या घरामध्ये जात असताना, मुंबईवरून गणपती सणासाठी गावाला येत असताना सर्वांनी सुखरूपरित्या अगदी व्यवस्थितपणे आपल्या गावाला प्रत्येकानं जायचंय अशा आशा बाळगतो. शाहिरांना देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजचा हा माझा कार्यक्रम, आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.